मविआच्या निवडून आलेल्या सर्व आमदारांनी शपथ न घेता सभागृहात बाहेर पडले. हा माझ्या संविधानाचा अपमान केला नाही का, विचारतोय महाराष्ट्र. बॅलेट पेपरवर निवडणुकीसाठी ईव्हीएम निवडणूक प्रणालीस विरुद्ध आंदोलने सुरू. तर नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक जागा जिंकून महायुतीचे सरकार स्थापन झाले असताना सध्या ईव्हीएम वरून राळ उठवणाऱ्या काँग्रेस, शिवसेना, ubt, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट महाविकास आघाडी ईव्हीएम घोटाळा म्हणत आहे. ईव्हीएम निवडणुकीच्या पद्धतीला विरोध करून काल आमदार पदावर विराजमान असलेले मविआचे एकही आमदाराने शपथ सत्तारूढ पक्षासोबत न घेता विधानसभेतून बाहेर पडून मारकडगाव बाबत गदारोळ घातला आहे. तीन दिवसीय अधिवेशनात शनिवारी सत्तारूढ पक्षाचे सर्व आमदारांनी शपथ घेत असताना काँग्रेसच्या एक आमदाराने तर सपाचे अब्बू आझमीने शपथ घेत मविआला खडे बोल सुनावले. आज रविवारी मविआमधील निवडून आलेल्या एकशे चौदा आमदारपैकी एकशे सहा आमदारांनी शपथ घेतली आहे. बाकीचे आमदार उद्या अर्थात सोमवारी सकाळी शपथ घेतील असे समजते. दुसरीकडे सत्तारूढ महायुतीचे खोत, पडळकर आणि बावनकुळे यांनी मविआला पराभव जिव्हारी लागल्याने पराभव मान्य न करता ईव्हीएम मशीनबाबत फेक नॅरेटिव्ह जनतेत संभ्रम निर्माण करत असल्याची जोरदार हल्लाबोल केला आहे. महाराष्ट्र हितार्थ पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते जयवंत सरुबाई हनुमंत दामगुडे यांनी मनपा वृत्तशी बोलताना सांगितले की, शनिवारी मविआच्या निवडून आलेल्या सर्व आमदारांनी शपथ न घेता सभागृहातून बाहेर पडले. हा माझ्या संविधानाचा अपमान केला नाही का? विरोधी पक्षाने सक्षम प्रणाली असलेले ईव्हीएम बाबत चुकीची माहिती पसरविण्याचे काम थांबवा असे आवाहन केले आहे. त्यांनी मनपा वृत्ताशी पुढे बोलताना असे सांगितले की, विरोधी पक्षातील नेत्यांना खुलेआमपणे आव्हान दिले की मविआने अखेरचा रडीचा डाव खेळला का? तुम्ही कोणताही इंजिनियर आणावा आणि ईव्हीएम हॅक करून दाखवावा. ज्यांनी संविधानाचा अपमान केला त्यांनीच बॅलेट पेपरच्या काळात अनेक घोटाळे केले असल्याचे ऐकिवात आहे. गेली साठ वर्ष काँग्रेस केंद्रीय सत्तेच्या काळात बॅलेटवर मतदान होत असताना मतमोजणी दोन तीन दिवस चालायची. त्या काळात वीज कमतरता असल्याने लोडशेडिंग असायची. अशी वेळेस रात्री काँग्रेस किंवा त्यांच्या आघाडीच्या उमेदवाराचा एक बॅलेट खाली चोवीस विरोधी उमेदवारांचे बॅलेट असायचे, पण तो पंचवीसचा गठ्ठा काँग्रेस किंवा त्यांच्या आघाडीच्या उमेदवाराचा मोजला जायचा असे ऐकविण्यात येत आहे.
तसेच मतपेट्या पाळायच्या दुसऱ्या बॅलेटवर शिक्के मारून हेराफेरी केली जात होती. वास्तव स्वीकारा आणि इंजिनियर आणून ईव्हीएम हॅक करून दाखवाच. नाहक फेक नॅरेटिव्ह जनतेत पसरू नका, असे आवाहन केले आहे.